सोलापूर जिल्ह्यातील राजकारणात मोठी खळबळजनक घडामोड घडली असून उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे बंधू आणि शिवसेनेचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी तडकाफडकी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी पक्षात सुरू असताना सावंत यांनी पदाचा राजीनामा दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेत गेल्या काही दिवसांपासून इनकमिंग वाढले होते. अनेक मोठ्या नेत्यांनी पक्षात प्रवेश केल्याने eknathshinde यांच्या शिवसेनेत नेत्यांची गर्दी दिसून येत होती. एकीकडे इनकमिंग होत असतानाच आता पक्षासोबत पहिल्यापासून असलेले सावंत यांनी पदाचा राजीनामा दिल्याने पक्षातील गटबाजी ऐन निवडणुकीच्या तोंडावर चव्हाट्यावर आली आहे. शिवाजी सावंत यांनी थेट उपमुख्यमंत्री eknathshinde यांना पत्र लिहून आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यात त्यांनी आपण जिल्हा संपर्क प्रमुख असूनही शिवसेनेच्या कामकाजात मला विश्वासात घेतले जात नाही. अनेक पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका मला न सांगता झाल्या आहेत. एवढेच नव्हे तर माझ्या माढा तालुक्यातील शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि शहर प्रमुख यांच्या नेमणुकाही माझ्या अपरोक्ष झाल्या आहेत, असे सावंत यांनी म्हटले आहे. शिवसेना पक्षश्रेष्ठींचा माझ्यावर विश्वास नसल्यामुळे मी माझ्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा देत आहे. यापुढे शिवसेनेत बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आणि आनंद दिघे यांचा सहवास लाभलेला शिवसैनिक म्हणून काम करणार आहे, असेही शिवाजी सावंत यांनी स्पष्ट केले आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde यांचे शिवसेना वाढविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र नव्या नियुक्तीवरून पक्षात अस्वस्थता असल्याची चर्चा आहे. त्यामुळे पक्षातील गटबाजीवर शिवसेनेचे मुख्य नेते eknathshinde हे काय तोडगा काढणार याकडे सोलापूरच्या शिवसेनेचे लक्ष लागले आहे.